Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
गेल्या अठ्ठावीस वर्षापासून धायरी परिसरातील नागरिकांना डीपी रोडची अपेक्षा आहे, मात्र प्रत्यक्षात काम झालेले नाही. अडीच कोटी रुपये खर्च दाखवूनही रस्ता फक्त कागदावर आहे, प्रत्यक्षात नाहीच, असा गंभीर आरोप मनसे वाहतूक सेना शहराध्यक्ष शिवाजी मते यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे धायरी व परिसरातील जनतेत प्रचंड नाराजी आहे. या प्रश्नाबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ठाम भूमिका घेतली असून डीपी रोडचे काम तातडीने सुरू झाले नाही तर मनसे स्टाईलने उत्तर दिले जाईल, असा इशारा मनसेने दिला आहे. यावेळी विविध संदेश असलेली पोस्टर्स दाखवून नागरिकांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. तसेच खासदार सुप्रिया सुळे व आयुक्त नवल रामकिशोर यांना संयुक्त निवेदन देण्यात आले. आज पाहणी दौऱ्यामध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार सुळे व आयुक्त नवल रामकिशोर यांचे स्वागत केले व धायरीच्या अस्मितेचा प्रश्न आपण सोडवावा अशी विनंती केली. यावेळी मनसे वाहतूक सेना शहराध्यक्ष शिवाजी मते म्हणाले की धायरीची वाहतूक कोंडी कमी करायची असेल तर डीपी रोड होणे गरजेचे आहे, मात्र त्याकडे सर्रासपणे दुर्लक्ष होत असल्याचे जाणवत आहे. त्यामुळे हा प्रश्न सुटणे गरजेचे आहे, अन्यथा मनसे स्टाईलने उत्तर देणार आहोत. खडकवासला अध्यक्ष विजय मते म्हणाले, डीपी रोडसाठी मनसे आक्रप आक्रमकपणे आग्रही राहणार आहेत. प्रशासनाने आता बोध घेऊन तात्काळ कार्यवाही करावी व नागरिकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न सोडवावा. या कार्यक्रमाला मनसेचे वाहतूक सेना शहराध्यक्ष शिवाजी मते, खडकवासला विभाग अध्यक्ष विजय मते, शहर सचिव सोनाली पोकळे, उपविभाग अध्यक्ष आकाश साळुंके, महेश महाले, बाळासाहेब मांडलिक, सिद्धार्थ पोकळे, प्रशांत पवार आदी उपस्थित होते.
आता तुम्ही पाहिलंच असेल, पत्रकार बंधू इथे सगळे हजर होते. आयुक्त साहेब आले काय आणि गेले काय, ह्याच्या पलीकडे काही झालेलं दिसत नाही आहे. परंतु आता शासकीय कामाचा पाठपुरावा करणं आता तेवढी जी लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे. परंतु लोकप्रतिनिधी इथे कुठे, जे आमचे विद्यमान आमदार होते भीमरावजी तापकीर, हे कुठे इथे दिसलेले नाहीत. आम्ही आदरणीय सुप्रियाताई सुळे यांचा आभारही मानतो. त्यांनी वा वेळात वेळ काढून श्री नवलकिशोर राम साहेब यांना इथं घेऊन आले आणि इथलं वास्तव दाखवलेलं आहे. आणि योगायोगाने त्यांनी त्यांना पूर्ण या परिसरामध्ये फिरून देखील आणलेलं आहे, भूमकर चौक ते धायरी परिसरामधून. त्यामुळे त्यांना वाहतूक कोंडीमध्ये सामना करावा लागलेला आयुक्त साहेबांना. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आयुक्त साहेब आमच्या रस्त्याच्या संदर्भात लोकमत ते सावित्री गार्डन हा जो डी पी रस्ता आहे, ह्या डी पी रस्त्याच्या संदर्भामध्ये आयुक्त साहेब कार्यवाही करतील अशी आशा व्यक्त करतो. आणि ह्या डी पी रोड करण्यासाठी आम्ही अधिक आमचं जे लढा आहे हा कागदोपत्री असेल, शासकीय दप्तरी जो काय असेल, अधिकाऱ्यांकडनं कामं करून घेण्याचा असेल, तो आम्ही हा लढा अधिक तीव्र करणार आहोत. हेच आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज अशा पद्धतीने झालं की आयुक्त साहेब आले, आयुक्त साहेबांनी पाहणी केली, काही त्यांच्यासमोर काही आपल्या या भागातले नकाशे दिलेले आहेत. परंतु एक चांगली गोष्ट झालेली की प्रथमच डी पी रोडसाठी आयुक्त साहेब येथे स्वतः आलेले आहेत. त्यामुळं आम्हाला कुठेतरी एक आशेचा किरण दिसतोय की बाबा या गोष्टीमधनं काहीतरी मार्ग निघेल.
हो.
असेल आजूबाजूच्या परिसरामध्ये जो वाहतुकीचा भीषण जे काय वाहतूक कोंडीमध्ये लोकांना रोज सामोरं जावं लागतंय, त्यांना या अडचणीमधून जी मुक्तता मिळणार होती तो सावित्री गार्डन ते लोकमत हा जो काही डी पी रस्ता आहे याची पाहणी करण्याकरता पुणे महापालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांनी या ठिकाणी आज भेट दिलेली आहे. भेटीमध्ये त्यांनी अनेक लोकांशी आता या ठिकाणी चर्चा केली, परंतु या अशा भेटी अनेक वेळा झालेल्या आहेत, परंतु यामधून काही ठोस उपाययोजना किंवा त्यांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं आश्वासन स्थानिक शेतकरी असेल किंवा गावकऱ्यांना दिलेलं नाही आहे. आज जी काही जागा ताब्यात घेण्याच्या संदर्भामध्ये जो काही रोखीने मोबदला पाहिजे अशी शेतकऱ्यांची या ठिकाणी मागणी आहे, त्याविषयी त्यांनी बोलणे स टाळलेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर जागा जर ताब्यात नसेल तर तुम्ही डी पी रस्ता बनवणार कसा, हाच मूळ प्रश्न आहे. आणि हा जो मूळ प्रश्न आहे तो सोडवण्याकरता एक ठोस भूमिका महापालिकेने घेतली पाहिजे. ज्या पद्धतीने कात्रजमध्ये आज काही जागा ताब्यात घेत असताना रोखीने शेतकऱ्यांना मोबदला दिला गेलेला आहे, अक्षरशः तो कोटीमध्ये आहे, तरीसुद्धा महापालिकेने यामध्ये कुठलीही हयगय न करता कात्रजचा प्रश्न सोडवला. त्याच पद्धतीने आज सावित्री गार्डन ते धायरीच्या मधून जाणारा जो काही डी पी रस्ता आहे तो प्रश्न सोडवावा, हीच आमची या ठिकाणी मनसेची या ठिकाणी मागणी आहे. आता जर आता जर पाहिलं तर हा जो काय प्रश्न आहे हा अतिशय तातडीने सोडवण्याची गरज आहे, परंतु जर याच्यामध्ये महापालिकेकडनं टाळाटाळ करण्यात आली तर निश्चित मनसे यामध्ये रस्त्यावर उतरून आंदोलन करेन आणि लोकांच्या प्रश्नाला या ठिकाणी वाचा फोडेल, हेच आम्ही या ठिकाणी तुम्हाला आश्वासन देतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.